योग आणि सांख्य दर्शनाचा शोध महिलांनी लावलाय का हो? तर याचं उत्तर होय. पातंजल ऋषींनी योग लिहिण्याच्या शेकडो वर्षाआधी हडप्पा संस्कृतीच्या उत्खननामध्ये एक स्त्रीची मूर्ती सापडते, जी मूर्ती आसनामध्ये बसलेली आहे आणि त्या स्त्रीने बांगड्या सुद्धा परिधान केलेल्या आहेत. अजूनही त्या भागातील अनेक महिला अशाच प्रकारच्या बांगड्या घालतात. अनेक विद्वान असं सांगतात की हडप्पा संस्कृती ही मातृसत्ताक होती, ज्या संस्कृतीमध्ये दोन हजार वर्ष कुठल्याही मोठ्या भांडणाचा लवलेश सुद्धा सापडत नाही. सांख्य दर्शन असं सांगतं की हे ब्रह्मांड प्रकृती आणि पुरुषापासून बनलेले. प्रकृती ही सत्व, रज आणि तम ह्या गुणापासून बनते. त्याचे रंग पांढरा, लाल आणि काळा आहेत. गंमत अशी की पश्चिम बंगालमध्ये जी देवीची मूर्ती सापडते, जी दुर्गा देवीची मूर्ती सापडते, त्या मूर्तीचे रंग सुद्धा असेच आहेत. म्हणजे काय, तर निसर्ग म्हणजेच प्रकृती आणि प्रकृती म्हणजेच स्त्री. जेव्हा शेतीचा अभ्यास करतो तेव्हा लक्षात येतं शेतीचा शोध सुद्धा महिलांनीच लावलेला आहे. निसर्गाचा अभ्यास करताना लक्षात येतं की निसर्गामध्ये नरापेक्षा मादीलाच महत्व आहे. जे आपण भारतीय संस्कृती म्हणतो त्यामध्ये सुद्धा स्त्रीचा वाटा मोठ्या प्रमाणात आहे आणि आमच्या पी I P ॲग्रोमध्ये आमच्या सगळ्या सहकारी ह्या महिलाच आहेत. त्यांच्याशिवाय आमचं पान हलणं शक्यच नाही. खरं तर घरचं काम सांभाळून, शेती सांभाळून मग पी I P ॲग्रोचं काम करणं, हे सगळं करताना त्यांचं अप्रूप वाटतं. जसं बाप्पाला आपण तूच करता तूच करविता असं म्हणतो, तसं मला प्रत्येक महिलेबद्दल हेच वाटतं. म्हणूनच ह्या दुर्गाष्टमी निमित्त तुमच्या महिलांमधील प्रत्येक असणाऱ्या दुर्गा शक्तीला आम्ही पी I P agro नमन करतो. तुम्हा सगळ्यांना या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नक्की योग काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर यूट्यूबवरची डॉक्युमेंटरी जरूर बघा. त्याच्यासाठी आम्हाला कमेंटमध्ये दुर्गा असं लिहा, आम्ही तुम्हाला नक्की लिंक पाठवू. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.